आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
संतोष पाटलांची लगीनघाई, नरखेड गटात नाना की ज्योत्स्नाताई? सध्या जिल्हा परिषद निवडणूक घोषित झाली आणि संपूर्ण तालुक्यात निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. अनेक इच्छुक उमेदवार आपणच भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून घेत स्वतःचा प्रचार देखील सुरू करतायत. सध्या नरखेड जिल्हा परिषद गटात नरखेडचे सुपुत्र व नारायण राणे यांचे समर्थक म्हणून ओळखले जाणारे संतोष पाटील या गटातून इच्छुक असून मला भाजपचे तिकीट मिळणार या आविर्भावात फिरत असून मला नारायण राणे यांच्यामार्फत भाजपचे तिकीट मिळणार असून मीच या गटाचा उमेदवार आहे म्हणून गेल्या महिनाभरापासून या मतदारसंघात फिरत आहेत. मात्र मोहोळ तालुक्यातील भाजपचे सर्व सूत्र ही राजन पाटील व जिल्ह्याचे पदाधिकारी यांच्याकडे असल्यानं ऐनवेळी संतोष पाटील यांना हातात घड्याळ बांधावं लागणार अशी देखील चर्चा ऐकायला मिळत आहे. जरी राष्ट्रवादी काँग्रेसने संतोष पाटलांना उमेदवारी दिली तर भाजपकडून या दोन चेहऱ्यांचा विचार होऊ शकतो, ते म्हणजे जगन्नाथ नाना कोल्हाळ. खरं तर जगन्नाथ नाना यांना उमेदवारी दिली तर त्यांनी ग्रामपंचायत, सोसायटी, कृषी उत्पन्न बाजार समिती, मोहोळ नागरी बँक यांच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास केला व दांडगा जनसंपर्क व दांडगा अनुभव यामुळं त्यांच्या जनसंपर्काचा देखील त्यांना फायदा होऊ शकतो. तर गटातील सर्व लोकांशी तसेच पदाधिकाऱ्यांशी सलोख्याचे संबंध असल्यानं त्यांचा फायदा त्यांना होऊ शकतो. तर दुसरा प्रभावशाली चेहरा म्हणून ज्योत्स्नाताई पाटील यांचं देखील नाव समोर येत आहे, कारण तालुक्यातील इतर महिला पदाधिकाऱ्यांपैकी एकमेव सर्वात ॲक्टिव्ह महिला पदाधिकारी म्हणून त्या काम करत असतात. मध्यंतरी सीना नदीला आलेल्या महापुरावेळी त्यांनी प्रत्येक गावाला भेट देत सर्वतोपरी मदत करत त्या बाधित लोकांना धीर दिला व त्यांनी गेल्या वर्षभरापासून या गटातील सर्व गावांना वारंवार भेटी देत त्या गावातील शेतकरी, महिला, विद्यार्थी यांचे प्रश्न सोडवले. विद्यार्थ्यांचा एस टीचा प्रश्न, शेतकऱ्यांसाठी विद्युत पुरवठा व महावितरणचा प्रश्न देखील त्यांनी मार्गी लावलाय. गावोगावी जाऊन महिलांच्या अडचणी जाणून घेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केलाय. दामिनी पथकाच्या माध्यमातून मुलींचे प्रश्न देखील त्यांनी मार्गी लावले. त्यामुळे ज्योत्स्नाताई पाटील देखील या गटात प्रभावशाली उमेदवार ठरू शकतात.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.